आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील युवा उद्योजक माननीय महादेव हिंगमरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय संदीपपाल गीते अमरावतीकर यांचे कीर्तन संपन्न झाले. हे कीर्तन ऐकण्यासाठी परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. अ, पाहूया आपण अ, कीर्तनामध्ये अ, माननीय संदीपपाल अ, गीते यांनी काय प्रबोधन केले आहे.
लाल शर्टावाला जाडं जुळं पीस हे पाय कसं गजब हँडसेट आहे. असे पाहिजेत जाडे लेकर भाऊ. आणि हा कार्यक्रम सर्वांकरताय की सबके लिए खुला है, खुला है
मंदिर हमारा, मतभेद को भुला के मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है. मंदिर ये हमारा, मतभेद को भुला के मंदिर ये हमारा.
आजचा साऊंड मोठा गोड आहे भाऊ. काय नाव आहे साऊंड वाले? साऊंड सिस्टीम वाल्यांचं सरनेम काय? एक मिनिट इकडे या. अरे या, वा, या समोर. काय सरनेम? हा, श्री दत्त मंडप डेकोरेशन. सरनेम काय आपलं? शिंदे. अरे ओ शिंदे सरकार, धन्यवाद. अहो सगळीचे स्वागत होतात पण साऊंडवाला सुटून जाते. आपला माणूस आहे, तुमचा sound. Okay, I love you. धन्यवाद शिंदे डेकोरेशन. प्रभू दत्तात्रय भगवान की. धन्यवाद. हार वापस द्यायचा, फक्त हार एकच आहे. क्या कमाल कर दिया शिंदे साहब तुमने, सब उधर का इधर पलटा दिया.
हा राष्ट्र संताचा अभंग आहे भाऊ. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे पंढरपूरचे वारकरी होते भाविकांना. दरवर्षी पंढरीला हनुमान चौकात यायचे, हनुमान चौकामध्ये कीर्तन करायचे गाडगे बाबा आणि तुकडोजी महाराज. माझ्या माई माऊल्यांनो, समाजाला जागृत करायचे. अंधविश्वास, बाबागिरी, कर्मकांड यापासून लांब राहा आणि आपलं गाव कसं आदर्श करता येईल, आपल्या गावाला जसा अपूर्वा फाउंडेशनच्या माध्यमातून या हे आयोजक भाऊ महादेवरावजी शंकरराव, काय आडनावात जादू आहे, हिंगही आहे आणि मिरही आहे, म्हणजे मसाला परवंड नाही. ताप झाली तरी बसते, पोट दुखलं तरी बसते, हिंग मिरे यानं माय मावले हो. आता महिला मंडळ निघालं बाहेर. तुम्ही तर पुऱ्या महाराष्ट्रातलं चित्र पलटवलं हो लाडक्या बहिणी हो. तुम्हाला तर वंदन आहे माझ्या माय माऊल्यांनो. जो काही इतिहास घडवला तो तुम्ही घडवला हो. खरोखर आज आपल्या गावच्या सरपंच ताई, ताईंनाही धन्यवाद, कारण ताई जर पाठीशी नसती तर महादेवरावाची काही ताकद झाली नसती गावाला त्रिशूल फिरवायची. म्हणून आम्हाला उदंड आयुष्य देतो तुम्हाला. आज आभारी हो. मी महाराज नाही बरं, हे आमची गाडी आली ना गावात, काही लोक आले गाडीजवळ विचारे का हो तुम्ही जडीबुटी विकणारे व्हा काय? हे गाडी जडीबुटीवाल्याकडे राहते आणि दुसरी ॲम्ब्युलन्स. हा गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, संत कबीर, संत चोखोबा, संत नामदेव, ज्ञानेश्वर माऊली, संत बहिर्जी, येसाजी कंक, अण्णाभाऊ साठे, वामनदादा कर्डक, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, वामनदादा कर्डक, माझे गुरु गुरुवर्य सत्यपाल महाराज यांनी यांच्या विचाराचा जागर करत राहिले. समाजाचं भान त्यांना होतं भाऊ. थोडे थोडे होऊन जा, कारण आता पुरं बचत गट बाहेर निघालं गावातून. महिला मंडळ आल्याशिवाय कार्यक्रमाची शान वाढत नाही. बसा ना, बसा, जाऊ नका, पक्ष सोडू नका. आज भाऊ ज्यांच्या नेतृत्वात हे गाव सर्व एकत्रित करण्याकरता, हे गावाच एवढं चांगलं आहे मुळात, जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, द्वेष नाही, कोणाचा हेवा देवा नाही. काय तुमच्या गावाचं कौतुक करावं, मुंबई दिल्ली, मुंबई पुणे पर्यंत तुमच्या गावचं दूध चाललं. वा, उद्योगी जन सर्व पुजारी, पूजा तयाची इमानदारी. हा राष्ट्र संताचा सल्ला आहे भाऊ. दोन हात खोदावी जमीन ते पूजना उनी पूजन.
आज जीव तोडू तोडू महादेवराव सांगत आहेत कीर्तनाला या रे, पण महादेवराव तुम्ही गलती केली. आज जर तुम्ही गौतमीबाई आणली असती ना पाठी, तर या झाडाईवर लोक बसले असते. अलीकडे कीर्तन, भजन, प्रबोधन, हरिपाठ, सत्संग, समाजसेवा याचं अंतर पडत चाललं. म्हणून वंदनीय राष्ट्रसंताचा विचार माझे गुरु ज्यांनी तुमच्या भागात त्याला पिंपळी म्हणतात. शिंदे याची काय नाराजी आहे, सरकार पाडते म्हणतात. नाकापेक्षा मोती जड झाला. काय चंचलता आहे साऊंडवाले, तुमच्यात क्वालिटी आहे. टाळी वाजवा साऊंडवाल्यासाठी टाळी. वा. कारण आजची परिस्थिती एवढी बिकट आहे भाऊ, येणारा काळ मोठा कठीण आहे. म्हणून नगर जिल्ह्यातलं पोपटराव पवारांचं गाव, संभाजीनगर मधलं भास्करराव पेरे पाटलाचं गाव, मला असं वाटते त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातलं जत तालुक्यातलं वळेखिंडी गावचंच नाव निघेल असं वाटतंय मला भाऊ. आज हे चित्र पाहिलं, अरे त्या मशानभूमीत असं वाटते की परमनंट मुक्कामी राव. काय मशानभूमी आहे बाई. इकडे महादेवाचं मंदिर, सिद्धेश्वराचं मंदिर, विठोबा रुक्मिणीचं मंदिर, इकडे गावाची ग्रामपंचायत, गावातलं सर्व एकीकरण, गावातला उद्योग, आपला खूप खूप धन्यवाद देतो. आपण कीर्तनाच्या भरपूर पलीकडे आभाव, तुम्हाला या कीर्तनाची गरज नाही आणि अध्यात्माचा तर तुम्हाला पुरेपूर लाभ आहे, कारण पंढरी जवळ आहे, विठोबा तुमच्या खिशात आहे. साठ किलोमीटरवर विठोबा आहे, साठ साठ किलोमीटर विठोबा आणि साईडनं वीट रुक्मिणी. धन्यवाद दादा. आता अपक्ष जमवलं काय त्याले? समुदाय प्रार्थना में
आओ सभी मिलेंगे समुदाय प्रार्थना में.
तुकड्या कहे अमर रहे,
तुकड्या कहे अमर रहे,
पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, आवाज देता शिवाजी महाराज की, बोलो संत बसवेश्वर अण्णांचा, महात्मा फुलेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, दारू पिऊन रोडवर पडणाऱ्या आपल्या बापाचा. आमले भाऊ, कारण या गावात कोणी पेतच नाही. वाळे वाळे खिंडी लय सुंदर गाव आहे. कधी हातपाय दुखले, थकवा आला, टेन्शन आलं तर घेतात, पण ते आपल्याला बंद करायचे आणि आपलं गाव घडवायचं आहे. बाजूला दूध डेअरी आहे भाऊ, त्या दूध डेअरीवाले बाहेर देशात जातात. मी ऐकलं भाऊ, बाहेर देशामध्ये तो माणूस जाते, काय गावाची प्रगती आहे. कारण या गावाला प्रथम सरपंच मिळाले, आपल्यातून जरी देहरूपानं निघून गेले पण दुसरे महादेवराव पुन्हा जन्माले आले नातू रूपानं भाऊ. वा, त्यांना वंदन आहे महादेवराव. आपण बोलता तसं वागता, कारण दोनच मुलीवर दोनच ना. धन्यवाद. हे वय कृती, नाही तुम्ही कीर्तन सुंदर करून राहिलो आणि तंबाखू गोटून राहिलो, काय अर्थ आहे त्याला? तंबाखू गोटताना गोष्टी करून राहिलो. तुका म्हणे अर्जुना, खावी तंबाखू चुना तो भक्त म्हणावा जुना. हाय रे तंबाखू चुना. दोन मुलं रोडवर गोष्टी करू म्हणजे इतिहास घडला असं वाटे, तंबाखात घडला. ते तंबाखातलं कचरं फेकत नाही पोरं जाळं जाळं. भगतसिंग गेले म्हणे देशासाठी. सुभाषचंद्र बोस पताच लागला नाही. सुखदेव, शेवटी महात्मा गांधी आले. मग आली चुन्याची पुडी. मग चळवळ सुरू झाली. जब चळवळ रंगली, रंगता रंगता इंग्रजांच्या लक्षात आलं, इंग्रज पळाले, भारत स्वतंत्र झाला. अरे तंबाखू, आम्हाला इकडे आयुष्य करायचे नाही बरबाद, आम्हाला झाडं लावायचे. तुकाराम महाराजचा अभंग आम्हाला आठवायचा. वृक्षवल्ली आम्हा आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली वृक्षवल्ली आडविकी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
तुकाराम महाराजाचा अभंग आहे भाऊ. कीर्तन म्हटलं की मृदुंग, वीणा, अभंग, दाबाला सातकरी, हा कीर्तनाचा वारकरी संप्रदायाचा रूल आहे, बरोबर? आणि हे राष्ट्रीय कीर्तन आहे. तुकडोजी महाराजांनी, गाडगे बाबांनी चालू केलेली पद्धत, तबला पेटी वेळेवर जे मिळालं ते, आणि तुकाराम महाराजचा अभंग घ्यायचे. गाडगे महाराज कीर्तनात लोकांना सांगायचे, वरडू वरडू बाप हो, आपला देव आपल्या गावात आहे. तुकारामाचा अभंग घेऊन म्हणायचे, तुका म्हणे सोंग ढोंग
तेथे कैसा पांडुरंग, तेथे कैसा पांडुरंग,
तेथे कैसा पांडुरंग,
तेथे कैसा पांडुरंग, तेथे कैसा पांडुरंग.
पंढरीनाथ महाराज की. साऊंड वाले कमी पडू देऊ नका आवाज. इस्टेट गेली तर चालीन, पण आवाज वाढवा. टेंशन मत लो, तुम अच्छे दिन आने वाले हैं. नहीं किसी के पण अपने दोनों के तो है. कीर्तन झाल्यावर तुमची पकले, माले पकले. हिंग मेरे साहेब जिंदाबाद. मेला तो किसान, मेला तो शेतकरी, मेला तो आपल्याला कष्ट करणारा, काम करणारा या देशाचा पोशिंदा. अहो, या जगात महाराज लोकांची चांदी आहे. आम्हालाही किती व्यवस्था करते लोक. गेले गेले विचारते लोक आम्हाला, चहा घेता?
दूध घेता महाराज म्हणते दूधच आणा, चहा नको आणू, शक्यतो दुधात साखर आणा. आणि आम्हाला खरी किंमत कधी कळली माहित आहे? कोरोनाच्या काळात. कारण कोरोनानं एवढं घडवलं बाई, घरीच होतो, आम्हाला घरी काय भेटायचं, सकाळी वरण साधं आमटी, संध्याकाळी तेच फोडणीची, खाशीन तर खाय नाही तर मांस लावून झोपून राह. कोरोनानं का हो साऊंडवाले तुम्हाला पुरी घडवली ना, दोन वर्षे तुमच्या भोंग्यात पुरे जाळीत असले होते. आपलंही बंद, तुमचंही बंद, परंतु आम्हाला जाग्यावर आणण्याकरता संतांचा विचार आहे. शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर. कारण चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, संगीतातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातल्या सर्व उच्च झाडाला साग म्हणतात. मुठभर मावळे घेऊन लाखोंना एकत्रित करणाऱ्याला जिजाबाईचा वाघ म्हणतात, जिजाबाईचा वाघ म्हणतात.
वाघाच्या जातीची कोलाची छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. वाघाच्या जातीची कोलाची छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या
हर हर बोला
शिवरायाची जयंती
शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
होती.
छत्रपती
रात्रभर भजन म्हणू नका, वेळ नाही लोकांना हे ऐकायला आलात, आभारी आहो. आणि किती वाजेपर्यंत चालू देऊ? लहान लहान मुलांनो, तुम्ही चार पाच लहान लहान मुलं जे आहे ना, तुम्ही समोर आहे, चार पाच पोरं या समोर, तू ये रे समोर, बस ये समोर ये, नाही तू ये रे, हे लाईन झाकल बस इथं, तू ये रे, ये रे लहान लहान पोरं ये, तू लाल शर्ट ये, सगळं गाव तुझ्याच मागं आहे. या तुम्ही आले तरी चालते, हे खिशात हात घालून आलेले, ओके, आभारी हो दादा, धन्यवाद तुम्हाला. काय एक मिनिट इकडे, एक मिनिट या, अरे या ना, डरो मत, खुश नहीं करते ना बाप मैं, आओ खुश हो गए आज, धन्यवाद. काय नाव?
नाव नाव उभे राहा ना, अरे उभे राहा ना एक मिनिट. समाधान, नाव समाधान आहे, त्याचं पालन केलं तुम्ही, समाधानच आहात तुम्ही. नाही तर काही काही नाव समाधान पहिल्याच पंक्तीत जेवायला बसते. नाव प्रकाश, दारू पिऊ पिऊ अंधार पडला. प्रकाशच्या बहीणचं नाव ज्योती, चार टोपलेट लावले तरी दिसत नाही ज्योती. तुमचं नाव काय? समाधान. धन्यवाद. तुम्ही शाळेत आहे की नाही? शाळेच्या लय पुढे गेलो म्हणा मी, पण एक गाडगे बाबाचं पुस्तक देतो तुम्हाला. धन्यवाद. या ना, उभं राहा ना. अरे फायदा लागेल, हिंमत हरू नका. तुमच्या उभे राहिले तर लोक हसून राहिले, तुम्हाला काहीतरी अलग क्वालिटी आहे. तुम्ही माईक मध्ये नाही. अरे थांबा ना. गाडगे बाबा की. अरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी
ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
ज्योतिबा विठ्ठला, बिरसा मुंडा विठ्ठला,
ज्योतिबा विठ्ठला बिरसा मुंडा विठ्ठला
बसवेश्वरांना विठ्ठला, उमाजी नाईक विठ्ठला,
बसवेश्वरांना विठ्ठला उमाजी नाईक विठ्ठला
भगत सिंग विठ्ठला, सुखदेव राजगुरु विठ्ठला,
भगत सिंग विठ्ठला सुखदेव राजगुरु विठ्ठला
शिवराय विठ्ठला, भीमराय विठ्ठला,
शिवराय विठ्ठला भीमराय विठ्ठला तुकोबा विठ्ठला ज्ञानोबा विठ्ठला.
बोलो शिवाजी महाराज की. तुम्हाला पुढे याच्यासाठी बोलावलं पोरो, तुम्ही वातावरण निर्मिती करता, तुम्ही तयार करता गावाला, तुमची गरज आहे. म्हाताऱ्यांना मी आशीर्वाद मागतो. तुम्ही जे म्हातारे मायबाप बसलेले आहे ना, तुम्ही मला आशीर्वाद द्या. मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे आणि तुम्हाला बदलवून फायदा होत नाही. आता सत्तर वर्षाच्या वयात कीर्तन ऐकून जर आपण दारू सोडली तर काय उपकार केले? मी म्हणतो दारू सोडू नका, उलट जास्त घ्या, जगाचा निरोप घ्या. ईश्वर आपल्या आत्म्याला शांती देव, तेवढी जागा मोकळी होते. नाही तर लोक नाटकं करते. वयाच्या साठव्या वर्षी म्हणते मी मटण सोडलं. मटण नाही सोडलं भाऊ, दात पडले. मटणानं तुले सोडलं. मटणानं विचार केला एक घंटा लावून राहिला खायावे. मांस मांस सब एक ही है, हरिण बकरी गाय, ऐसा मानव चूत्या बडा प्रेम से खाय. जत पत्रकार आले, कारण या देशाचा चौथा आधार स्तंभ म्हणजे कोण तर पत्रकार. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम करतात ते पत्रकार. म्हणून या योजनेचा जो आहे आदरणीय भाऊ, ग्रामपंचायतला सरळ हाताने सहकार्य करा.
घर टॅक्स बाकी असेल, नळ बिल बाकी असेल, आणि ही जी योजना चालू आहे वसूल वसुंधरा, या योजनेचं जे तंत्र आहे त्या योजना आपल्या जीवनात उतरवा, आपलं गाव आदर्श करा. आणि ते काम आपल्याला करायचं आहे ना पोरांनो? म्हणून बोला, तरुण पोरांनो करायचं आहे ना? जीवनात वाईट काम करायचं, वाईट लोकांची संगत करायची, वाईट लोकांसोबत बसायचं, दारू प्यायची, तंबाखू गोटायचा, आईबापाची सेवा करायची, लग्नापर्यंतच, लग्नापर्यंत ना? हो म्हणणार, बरोबर बोलला. ये ये उभा राह, उभा राह, उभा राह, गडबड करू नको, फक्त उभा राह. अरे तू पाहिजे खरी हे कीर्तन, हे जे महादेवराव सांगत ना विचित्र कीर्तन आहे हे विचित्र आहे. तू घाबरावू नको, माईक मध्ये बोल, माईक मध्ये. अरे घाबरावू नको. अरे तू तू फक्त नाव सांग, एवढा थरथर का कापून राहिला? तू कितवीला आहे बाळा? माईक. अरे सातवीचा मुलगा माईक घ्यायला घाबरवतो, तुला बोलता आलं पाहिजे. ते माईक तोंडाजवळ धर, अजिबात भ्यायचं नाही. मी तुझा भाऊ आहो की नाही?
हो.
शेती कोणता मारून राहिला पा. शिवाजी महाराज की धन्यवाद बाळा.
जय.
याचा आवाज थोडा कमी करा, माईक जवळ घे तोंडाच्या. काय नाव तुझं?
ओम.
ओहम. जगाची सुरुवात तुझ्यापासून झाली रे.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा तुझा नमो, तुझा नमो, तुझा नमो, तुझा नमो, तुझा नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा.
बोलो शिवाजी महाराज की.
जय.
संत बसवेश्वरांचा.
जय सो.
माईक तू तोंडाजवळ घे, घबरावू नको, काहीच करत नाही. थोडा मागं होय, थोडा माग, जास्त नाही. माईक असा धर. काय नाव बाळा?
ओम अमित सुतार.
ओम.
अमित सुतार.
सरनेम? तुझं सरनेम काय? आडनाव?
सुतार.
सुतार. हातात हाते. ओके, आपलीच पार्टी निघाली. सुतार. सगळं अठरा बगळ बहुजन समाज एकत्रित आल्याशिवाय सर्व भारतातले लोक आपण एकत्रित राहिलो पाहिजे, बरोबर आहे ना बाळा? माईक माईक मध्ये बोल. भारत माता की केवढं आडनाव चांगलं आहे, हे मस्त आहे.
जय.
हिंग मिरे आडनाव, वाघ मारे, जिंदगीत बकरी मारत नाही. यांचं आडनाव आहे चांबट.
चांबट. काय खतरा आडनाव आहे चांबट. म्हणून यांच्या बाजूने शगली आहे, ढिले पडले की शकत जा चांबट. तुझं काय आडनाव?
सुतार.
सुतार. तू कितवीला आहे?
सातवी.
धन्यवाद. मी जवळ तर तोंडाच्या. मग जीवनात दारू प्यायची, वाईट व्यसन करायचं, वाईट काम करायचं, मायबापाची सेवा करायची लग्नापर्यंतच.
नाही. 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 हो.
माईक मध्ये अरे बोल ना, कधीपर्यंत? मग माईक मध्ये सांग. कीर्तन काय सांगितलं यांनी की हे वेगळं आहे. सांग सेवा कधीपर्यंत? बाकी बोलू नका, त्याला बोलू दे.
मरेपर्यंत.
टाळी वाजवा वा. हे हिंगमिरे साहेबाच्या जन्मदिवसानिमित्तानं बदललेलं पीस बदलला. धन्यवाद देतो तुला ओम. मायबापाची सेवा कधीपर्यंत?
मरेपर्यंत.
कारण जगात देव कोण?
माय बाप.
आई आणि माईक मध्ये माईक तोंडाजवळ तू तू हिंमत हरू नको.
बाप.
तुला जन्म कोणी दिला?
आई आईने.
आईने. कपडे कोणी घेतले?
बापाकडे.
धन्यवाद. दोन्ही पार्ट्या खुश केले तू. नाही तर काही लोक गाडीवरली ती आई तुझा आशीर्वाद, बापाचा काय धनुर्वाद. पण जगात मोठं कोण बाळा? आई आणि मग यांची सेवा कधीपर्यंत?
बाप.
लग्नापर्यंत की मरेपर्यंत?
मरेपर्यंत.
वा, सगळं जग विसर पण मायबापाला विसरू.
नाही, विसरायचं.
मग मी शपथ घेतो की मी कसा जर तोंडाजवळ खाली ठेवू नको.
मी शपथ घेतो की
मग मी शपथ घेतो की मरेपर्यंत आई वडिलाची सेवा करेल, जीवनात दारू पिणार नाही,
मी शपथ घेतो की मरेपर्यंत आई वडिलाची सेवा करेन. जीवनात दारू पिणार नाही, मटण खाणार नाही,
मटण खाणार नाही, मटण खाणार नाही, मटण खाणार
मटण खाणार नाही.
पाहिजे बरं. बाबा आता माई मावले येऊन राहिले. लयच उशीर केला हो शांताबाई तू त्या मागच्या आजीनं. ती मागच्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.